पाणी गळतीवर सकाळी काम सुरू, महाराष्ट्र माझा न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. नवीन नाशिक स्टेट बँक चौक येथे गेल्या 2 दिवसांपासून भर रस्त्यात पाईपलाईन फुटल्यामुळे दिवसरात्र लाखो लिटर पाणी वाया जात होते. दिनांक 18 सप्टेंबर रात्री 1 वाजेच्या सुमारास भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते राजेंद्र जडे सर हे प्रवासातून येत असताना ही बाब त्यांच्या लक्षात येताच त्यांनी महाराष्ट्र माझा न्यूजशी संपर्क करून लाखो लिटर पाण्याची होणारी गळती लक्षात आणून दिली. शिवाय त्यांनी रात्रभर अधिकाऱ्यांना फोन करण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु कोणीही प्रतिसाद दिला नाही. मात्र महाराष्ट्र माझा न्यूजने बातमी दाखवताच प्रशासनाला खडबडून जाग आली आणि सकाळी 10 वाजेच्या सुमारास या ठिकाणी वाया जाणारे हे पाणी त्या ठिकाणी असणाऱ्या पाईपलाईनची दुरुस्ती करून बंद करण्यात आले. मात्र या ठिकाणी इतक्या मोठ्या वर्दळीच्या चौकात ज्या ठिकाणी दिवसाला शेकडो लहान मोठी तसेच अवजड वाहने ये जा करतात, त्या ठिकाणी रस्त्यापासून फक्त अर्धा इंचावर ही PVC pipeline टाकले असल्याचेही निदर्शनास आलेले आहे आणि अवजड वाहनांच्या वर्दळीमुळे या ठिकाणी ही पाईपलाईन नेहमीच फुटत असते, असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे प्रशासकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित याबाबतीत लक्ष देऊन या ठिकाणी योग्य पद्धतीने काम करून भविष्यात होणारा लाखो लिटर पाण्याचा अपव्यय टाळावा. शिवाय अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या कंत्राटदारावर महानगरपालिकेच्या वतीने कडक कारवाई करण्यात यावी, अशी सर्वसामान्य नागरिकांकडून मागणी होत आहे.
सतीश तायडे.
बरं, ह्या स्टेट बँक चौकात ही जी पाईपलाईन फुटलेली आहे, हे किती दिवसापासून पाणी वाया जात आहे?
3 दिवसापासून.
3 दिवसापासून पाणी वाया जात आहे. महानगरपालिकेचा कोणी कर्मचारी इथं कधी ढुकलेच नाही. रात्री आपण ते बघितलं, त्याची बातमी लावली, त्याच्यानंतर आत्ताशी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जाग आलेली आहे.
कालही केलं त्यांनी, पण त्यांनी फक्त पट्टी बांधली होती आणि ते परत तसंच फुटलं, त्याच्यापेक्षा जास्त फुटलं ते.
त्याच्यापेक्षा जास्त फुटलं. रात्रभर पाणी वाया गेलं.
रात्रभर पाणी वाया गेलं.
आत्ता येऊन त्यांनी फक्त तिथं पाईप चिटकवून रबर मारले फक्त आणि माती टाकून दिली आहे.
ते खाली माती टाकली.
नमस्कार, मी राजेंद्र जडे, भारतीय जनता पार्टी सिडको मंडळाचा सरचिटणीस आहे. काल रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास स्टेट बँक चौकामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी गळती मला दिसून आली. मी महाराष्ट्र माझा न्यूजचे संचालक श्री जनार्दनजी गायकवाड यांना तात्काळ फोन केला. 1:45च्या सुमारास ते तिथे येऊन पोचले आणि त्या ठिकाणी त्यांनी पण ती गंभीर परिस्थिती पाहिली. प्रचंड प्रमाणामध्ये पाणी वाया जात होतं. मग त्या ठिकाणी आज सकाळी आम्ही स्पॉटवर पुन्हा एकदा व्हिजिट केली तर तात्पुरती डागडुजी तिथं चाललेली होती. एक रबर त्याला पॅक केलं आणि आम्ही तिथून लगेच महापालिकेच्या इथं आलेलो बैरागी मॅडमला भेटलो आणि त्यांना सांगितलं, सूचना केल्या की अशा पद्धतीची तात्पुरती डागडुजी इथं चालणार नाही, परमनंट कायमस्वरूपी त्याला इलाज झाला पाहिजे, अदरवाईज अशाच पद्धतीचं महापालिकेचं पाणी वाया जाईल आणि असं जर गेलं तर त्याला आम्ही तुम्हाला जबाबदार धरू. आणि त्यांनी केली.
की तुम्ही थांबा, आम्ही तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेतो आणि त्याला कायमस्वरूपी इलाज करतो, असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे.
सर, या संदर्भात जो कोणी ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर असेल ज्याने ज्या चुकीच्या पद्धतीने काम केलंय त्याच्यावर महानगरपालिकेकडून देखील कारवाई होणार आहे असं आम्हाला कळतंय, खरं आहे का?
हो, बरोबर आहे. कारण आम्ही बैरागे मॅडमशी बोलताना त्यांना सांगितलं की ज्यांनी कोणी हे काम केलेलं आहे आणि जो कोणी ठेकेदार आहे, जो कोणी प्लंबर आहे, त्याला सुद्धा ती पनिशमेंट झाली पाहिजे. एकदा जर त्यांना पनिशमेंट झाली तर याच्यापुढे ते अशा पद्धतीचं चुकीचं तकलादू काम करणार नाही, कारण बिलं तर ते पूर्ण काम दाखवल्याचेच घेतात. तर हा सुद्धा भ्रष्टाचाराचा एक मोठा कळस आहे, तो सुद्धा थांबला पाहिजे. तो थांबला नाही तर हे जे करदाते आहेत नाशिकमधले, हे तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये घेराव आंदोलन करतील, मग त्याची जबाबदारी सर्वस्वी आपली राहील. त्यांनी कबूल केलं की आम्ही त्यांना पेनल्टी लावू आणि त्याचं बिल ते सुद्धा आम्हाला दाखवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि हे जे काही सर्व कार्य झालंय, मी महाराष्ट्र माझा न्यूजचे संचालक श्री जनार्दन गायकवाड यांचे सुद्धा मी खूप कौतुक करतो, आभार मानतो की एवढ्या रात्री फोन करून सुद्धा ते तिथं दखल घेतली त्यांनी आणि मी जी काही हे काम करत होतो त्यासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेतला. आता सुद्धा माझ्याबरोबर आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष श्री दशरथजी गांगुडे हे पण आलेले आहेत. त्यांनी सुद्धा सकाळी ती बातमी बघितल्यानंतर तात्काळ मला फोन केला आणि मला सांगितलं की महापालिकेत मी पण येतोय तुमच्याबरोबर आणि आम्ही इथं येऊन या मार्गाला आता कायमस्वरूपी तोडगा काढत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.